जागर वाचण्याचा या उपक्रमामुळे वाचन चळवळ बळकट होण्यास मदत, गट शिक्षणाधिकारी तुंबारे. समकालीन प्रकाशनाच्या वतीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण होण्यासाठी राबवत असलेला जागर वाचनाचा हा उपक्रम स्तुत्य असून त्यामुळे वाचन चळवळ बळकट होण्यास मदत होणार असल्याचे प्रतिपादन राहुरी तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी मोहनीराज तुंबारे यांनी केले. जागर वाचनाचा उपक्रमांतर्गत राहुरी तालुक्यातील 13 शाळांना ग्रंथालयासाठी प्रेरणादायी पुस्तकांचा संच प्रदान करण्यात आलाय. त्याप्रसंगी गटशिक्षण अधिकारी तुंबारे बोलत होते. यावेळी पत्रकार हल्ला कृती समितीचे उत्तर जिल्हा समन्वयक व शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष पत्रकार राजेंद्र उंडे, शिक्षण विस्तार अधिकारी अर्जुन गारुडकर, सुमन सातपुते, राहुरी शिक्षक मित्र मंडळाचे अध्यक्ष रवींद्र अरगडे, शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुकेश गडगे, शिक्षक नेते कल्याण राऊत, शिक्षक संघाचे अध्यक्ष अमोल मांगुंडे, राणी साळवे, इंदुमती देवरे, संदीप सांगळे, दत्तात्रय रोडे, छाया तुपे, सूरज धनवडे, प्रशांत जावंजाळ आदी उपस्थित होते. तुंबारे म्हणाले की वाचन हा ज्ञानप्राप्तीचा मार्ग आहे. वाचनाने मनुष्य प्रगल्भ होतो. मोबाईल वापरामुळे वाचन कमी होत आहे. वाचन प्रेरणा रुजवण्यासाठी समकालीन प्रकाशन करत असलेले कार्य प्रशंसनीय आहे. शालेय वयात वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी समकालीन प्रकाशनाने दिलेले प्रेरणादायी पुस्तकांचा संच निश्चितच उपयुक्त आहे. जागर वाचनाचा हा उपक्रमांतर्गत प्रेरणादायी पुस्तकांचा संच शाळांना मोफत वितरित करण्यासाठी विवेक कर्वे, सिद्धांत खांडेकर, पूजा अग्रवाल, शंतनू नाडकर, नितीन दादरवाला, माधवी भट, अर्चना जोशी, संदीप कुटे, मारुती अत्रे, हर्षद चाचकर, निर्मला फौजदार आदींचे अर्थसहाय्य मिळाले. समकालीन प्रकाशनाच्या वतीने संच उपलब्ध करून देण्यासाठी राहुरी शिक्षक मित्र मंडळाचे अध्यक्ष रवींद्र अरगडे, गणेश शिंदे, किरण इघे आदींनी प्रयत्न केले.
मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये आपण जवळपास 22 शाळांना या ठिकाणी वाचनालयासाठी पुस्तकं त्या ठिकाणी समकालीन प्रकाशन यांच्यामार्फत मिळवलेली होती. या शैक्षणिक वर्षातसुद्धा आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त शाळांना वाचनालयासाठी पुस्तके मिळावीत यासाठी राहुरी तालुका शिक्षक मित्र मंडळाच्या वतीनं समकालीन प्रकाशन यांच्याकडे पाठपुरावा सुरू होता आणि आपल्याला शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच त्याला यश आलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी 13 शाळांसाठी ग्रंथालयासाठी पुस्तकं पाठवलेली आहेत.
विद्यार्थ्यांच्या हितासाठी, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सामाजिक आणि इतरही असे अनेक उपक्रम, म्हणजे आता मी आल्यापासून अरगडे सरांना पाहतो की कुठलाही कार्यक्रम असो, म्हणजे कुठलाही राजकीय असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, अरगडे सरांचं, शिंदे सरांचं प्राधान्याने तिथं पुढाकार असतो.
त्यांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं का सर, मी मागच्या वर्षी त्यांनी बरेचसे वृक्ष मिळवले होते आणि चांगले 500 रुपयापर्यंत किमतीचं एक झाड, असे किती झाड होते सर?
वेळेस जे माझ्या माहितीप्रमाणे मी दिलं हा दुसरा बक्षिसाचा कार्यक्रम असेल. एक आपण जर बघितलं तर 6,000 रुपये आपल्या नोकरीच्या मानानं आपल्याला असं वाटतील 6,000 रुपये म्हणजे किरकोळ आहे, परंतु त्याच्यामध्ये जे दडलेलं आहे ते जर आपण ज्यांच्यासाठी आपल्याला द्यायचं आहे त्यांच्या हातात दिल्यानंतर त्यांचा आनंद पहा किती आहे. म्हणजे त्या आनंदासाठी या ठिकाणी आपण काम करतोय आणि हे काम करताना हे खरोखर कौतुकास्पद आहे. अरगडे सरांनी मला काल परवा फोन केलेला का सर आपल्याला असं असं आहे. म्हटलं मागच्या वेळेस तुम्हाला मिळालेले. ते म्हणे आत्ताही एक NGOनं आपल्याला जे समकालीन जे काही प्रकाशन आहे त्यांनी आपल्याला 6,000 रुपयाचं एक किट असे किट दिलेलं आहे. तर मित्रांनो, खरोखर आपण जे काम करताय, जे शिक्षक मित्र मंडळ जे आहे ते काम करतंय, ते खूप चांगलं काम आहे. का हे जे पुस्तक आपण देतोय ही एक शिदोरी आहे. आपलं पाठ्यपुस्तक आहे, पाठ्यपुस्तकाबरोबरच अवांतर वाचनाची पुस्तकं आहेत. हे आज जेवढे गरजेचे आहेत तर हे सांगण्यासारखं नाही आहे, कारण आपण सर्वजण प्राथमिक शाळेतून आलेलो आहोत. कदाचित आपली सर्वांची सेवा 30 वर्ष 35 वर्ष झालेली आहे. आपला कालावधी जर आपण बघितला तर आपल्याला अशी अवांतर वाचनाची पुस्तकं उपलब्ध होणं जरा अवघड होतं. आज मात्र आपल्याला एक NGOला आपण सांगितलं तर ते NGO आपल्याला पुस्तकं देतात, म्हणजे ज्ञानामध्ये भर पडते आणि ही ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे. जो आपला मुलगा आहे, आपला विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याच्या पालकाच्या अपेक्षा आज खूप वाढलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं, सहज विद्यार्थ्यांना जर विचारलं की तुला काय व्हायचंय, सगळ्या विद्यार्थ्यांना विचारा तर आई बाबा त्यांना सांगतात की डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचंय, किंवा मोठा भाऊ मोठी बहीण कुठंतरी एखाद्या वेगळ्या क्षेत्रामध्ये असतील तर त्या क्षेत्राची निवड करतात. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा हा उच्च पदस्थ व्हावं आणि उच्च पदस्थ होण्यासाठी आपल्याला आपण जेवढं काम करणार आहोत तेवढं कमीच आहे. मी बऱ्याच वेळेस माझ्या बोलण्यातून सांगत असतो, शिक्षक हा सर्वगुण संपन्न असतो.
एक धडाडीचे कार्यकर्ते रवींद्रजी आरगडे सर आणि ज्यांनी ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी यांना वाचनाची आवड कशी निर्माण व्हावी वाचाल तर वाचाल या संकल्पनेनुसार अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी समकालीन प्रकाशन यांनी दिलेला आहे. जवळजवळ 6,000ची पुस्तकं जर कोणाला 6 रुपये द्यायचे ठरले तर आपण 4 वेळा विचार करतो, परंतु 6,000ची भरीव अशी मदत या ठिकाणी पुस्तक रूपाने या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल मी समकालीन प्रकाशन आणि ऊन वारा पाऊस यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्या सर्व शाळा जवळजवळ पत्र्याच्या आहेत, त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये बसणंसुद्धा अवघड होतं, हे आपण सर्वांना ज्ञात आहे. आणि त्रिशा फाउंडेशनने एक उत्कृष्ट चांगल्या प्रकारचे चांगल्या कंपनीचे फॅन या ठिकाणी दिले आहेत. त्याबद्दल मी त्रिशा फाउंडेशनचे जे व्यवस्थापकीय संचालक असतील त्यांनाही आपणा सर्व शिक्षकांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि हरगडे सरांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri.